अशा प्रकारे करा योजनादूतसाठी अर्ज. महिन्याला मिळणार इतके रुपये. राज्य सरकारने शासनाच्या विविध योजना सामान्यापर्यंत पोहोचवण्यासाठी योजनादूत हा उपक्रम सुरू केला आहे. या उपक्रमांतर्गत सरकार संपूर्ण राज्यात पन्नास हजार योजनादूत नेमणार आहे. सरकारतर्फे संबंधित उमेदवाराला दरमहा दहा हजार रुपये दिले जाणार आहेत. तसेच योजनादूत म्हणून काम करण्याचा कालावधी साधारणपणे सहा महिने असणार आहे. या योजनेसाठी अर्ज करणारा उमेदवार कोणत्याही शाखेचा पदवीधर असावा. याशिवाय त्याला संगणकाचे ज्ञान असावे. त्याच वय अठरा ते पस्तीस वर्षांदरम्यान असणे गरजेचे आहे. तसेच उमेदवार महाराष्ट्राचा रहिवासी असावा आणि त्याने बँक खातं आधारशी संलग्न जोडलेलं असावं. वर जाऊन नोंदणी करावी लागणार आहे. योजनादूतसाठी अर्ज करण्याची अंतिम मुदत सप्टेंबर तेरा आहे. यासाठी संबंधित उमेदवाराकडे आधार कार्ड, पासपोर्ट साईज फोटो, पदवी प्रमाणपत्र, रहिवासी दाखला, बँक पासबुक असणे आवश्यक आहे.